हॅलो एव्हरीवन, गुड मॉर्निंग. कसे आहात सर्व? मजेत ना? आता स्वागत आहे तुमचं अजून एक आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तसं आपल्या चॅनलमध्ये सुद्धा ज्याचं नाव आहे Pooja Jadhav vlog. तर आज बऱ्याच दिवसानंतर आपल्या व्लॉगला स्टार्ट करते का तर बरेच 1-2 महिने झाले तसे आपले व्लॉग काही आले नव्हते आणि कसं म्हणजे थोडंसं डिमोटिवेट झाले होते, दुसरं काही नाही व्लॉग येण्याचं कारण, तर त्यामुळंच व्हिडिओ वगैरे काही बनवूशी वाटत नव्हते. कसं आहे, कोणतं पण काम आपण केलं त्याच्यात थोडंसं रिस्पॉन्स जर आला चांगला तर आपल्याला पण असं थोडंसं उत्सुकता वाटते ते काम करण्यासाठी. तर तेच फक्त, आणि त्यामुळेच थोडंसं मॉरल डाऊन झालं होतं, बाकी काही नाही. आणि तर म्हटलं चला बरेच दिवस झालेत आता व्लॉग काय बनवले नाही, आता स्टार्ट करू. तर तसं पण सकाळचं काम आवरल्यानंतर मधल्या टायमिंगमध्ये काही आपल्याला काम नसतं करण्यासाठी, पण 4 नंतरच जे काय असतं पुन्हा ते स्टार्ट होतं. तर मधल्या टायमामध्ये तसंच बसण्यापेक्षा मग चला म्हटलं करूया स्टार्ट. तर आज आहे पोळा आणि पोळ्याच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि पोळा आपल्या म्हणजे शेतकरी जे आहेत, जेवढे जेवढे कोणी शेतकरी असेल तर त्यांच्यासाठी खूप मोठा सण असतो. का तर बैलांपासूनच सगळं काही आहे. तर बैल नसते त्यांच्या मदतीला तर इथून माग म्हणजे जे काही शेती करत आलेले आहेत आत्तापर्यंतचे जे आपले जे घरातले जे मोठे आहेत आजोबा जे कोणी, तर सुरुवात तर तिथूनच झालेली आहे. तर आता कुठंतरी म्हणजे ट्रॅक्टर वगैरे आले त्यामुळे थोडीशी शेतीमध्ये आणखीनच मदत झाली. पण सुरुवात तर बैलांपासूनच झाली होती, तर त्यांनी खूप कष्ट केलेत. आणि हा सण आपण म्हणजे किती पुढं जाऊन किती जरी बदललं, किती जरी यंत्रणा आल्या, आता ट्रॅक्टर म्हणजे हे एक यंत्र झालं, तर किती जरी यंत्रणा आल्या तरी पण आपण बैलपोळा विसरायला नाही पाहिजे. म्हणजे साजरी करायला आपण कमी नाही केलं पाहिजे मला असं वाटतंय. जेवढे पहिल्यांदा जेवढ्या उत्सुकतेने स्टार्ट म्हणजे साजरे करायचे सण, तर तसंच आपण पण करायला पाहिजे. तर त्यामुळंच मग म्हटलं की चला इथं काय बैल वगैरे नाहीत आमची इथं, पण बाकी वस्तीवर आहेत, तर मग आम्ही त्यांनाच बोलवणार आहोत म्हणजे नैवेद्य वगैरे हे करण्यासाठी. तर त्यांच्याच बैलांना ओवाळणार आहे आज मी. आणि तसे तर आपल्या घरी मातीचे बैल म्हणजे पहिल्यापासूनच देत आलेले आहेत, तसे इकडं पण दिलेत. तर मग त्यांचं पण आपण पूजा वगैरे करणार आहोत, पण ते संध्याकाळी राहील. आणि हे जे आपले बैल असतात का ते थोडेसे लवकर येतील. तर म्हटलं की चला पटकन आता सकाळचं जे काय आहे जेवण वगैरे स्वयंपाक वगैरे ते बाकी कामं झालेले आहेत आता. आणि आता दुपारचे 12 वाजून गेलेत, तर 12 वाजलेले आहेत. मग म्हटलं की चला थोडं पटकन स्वयंपाकाला स्टार्ट करू, का तर मी एकटीच आहे स्वयंपाक बनवण्यासाठी आणि पोळ्यांचा स्वयंपाक बनवायचा, त्यासाठी मग टाईम पण लागतो. आणि मग त्यानंतर मग बैल वगैरे येतील तर त्यासाठी मग नैवेद्य झाला पाहिजे तयार. तर त्या हिशोबाने मग मी आत्ताच लगेचच आता जेवण झाले माझं, आत्ता जस्ट सकाळचं काम वगैरे सगळे आवरले, म्हणजे फरशी पुसणं वगैरे ते सगळं होतं. तर मग ते सगळं करून मग आता जेवण झाले, तर म्हटलं चल लगेच स्वयंपाकाला स्टार्ट करू, कारण की ते सगळं बनवायला म्हणजे बराचसा टाईम लागतो. तर मग आता स्टार्ट करणार आहे. तर असंच व्लॉगला कंटिन्यू पाहत राहा.
तर इथे जास्त वेळ वाया न घालता मी लगेचच स्वयंपाकाला स्टार्ट केले. का तर पोळ्यांचा स्वयंपाक म्हटलं की तुम्हाला माहितीच आहे भरपूर टाईम लागतो आणि एकटं जर असलं की मग आणखीन फरक पडतो, कारण की सगळंच हे करायचं ते करायचं आणि तसंच बाहेरचं पण लक्ष द्यायचं. त्यामुळं मग म्हटलं की चला हळूहळू करूयात, तोपर्यंत बरोबर होऊन जाईल. त्यानंतर मला पण आवरायचं होतं माझं स्वतःचं शिशाचं आणि त्यानंतर मग घरच्या देवांची पूजा वगैरे करून त्या देवांना कलर वगैरे करायचं होतं. त्यासाठी मग म्हटलं की चला लगेचच करूयात. त्यामुळे मग मी तिथंच लगेच स्वयंपाकाला लागले आणि जसं मी व्हिडिओ स्टार्ट केला तर लाईटच गेली. त्यानंतर मग लाईट पण आली. नेमकं मग मसाला दळायचा होता त्यावेळेसच मग लाईट पण आली देवाच्या कृपेने. आणि तर मी त्या अगोदर थोडीशी तयारी केली, इथे कांदा वगैरे भाजण्यासाठी टाकलं. तर लाईट नव्हती त्यामुळे मग तव्यावरतीच कांदा वगैरे लाल करून घेतला मी इथे. आणि साईड बाय डाळ पण होती आहे. तर त्यानंतर 2 ते 3 शिट्ट्यामध्ये आपली डाळ पण झाली जास्त. तरी ते मी त्यातलंच पाणी वगैरे काढून घेते का तर मग डाळ पण सुकन तोपर्यंत. आणि जे काय आपल्याला सारासाठी जे हे लागतं, जे डाळीचं पाणी लागतं आपण टाकतो ते, तर ते पण निघालं इथं. तर त्यासाठी मग मी अगोदरच डाळ वगैरे टाकून दिली होती. आणि इथे मी थोडंसं थंड पाणी त्या डाळीवरती टाकले, जेणेकरून मग आपली डाळ पटकन अशी गार पण होते आणि म्हणजे असं इझिली पटकन गार होते. तर त्यासाठी मग थोडासा पाण्याचा शिंपवडा देत असतात, तर मग मी पण दिला आहे. आणि तर लगेचच म्हटलं की थोडंसं आपल्याला इथे डाळीचं पाणी पण निघालेलं दिसते. तर याच्याशिवाय जे आपले सार किंवा आमटी म्हणतात तर ती अधुरीच असते. म्हणजे ते पाणी टाकल्याशिवाय आपल्याला ती टेस्ट येत नाही. नाहीतर आपण इतर वेळेस आपण तशीसुद्धा आमटीची भाजी करतो कधी कधी, जर भाजीला वगैरे नसलं तर मग करतो ती तशी पण आमटी वगैरे करतो, पण त्याला ती टेस्ट नसते जशी की आपली सणाला जशी आमटी होते तशी. तर त्यामध्ये मेन तर हेच कारण असतं की आपण जे डाळीचं पाणी असतं ते टाकतो, वरून शिजलेली थोडीशी डाळ असते ती पण थोडीशी परतवून टाकत असतो, कोरडी पण टाकत असतो, काही काही पूर्ण सगळे शिजलेले टाकतात. पण मी तुम्ही पुढे पाहतानाच तर मी कोरडी डाळ पण थोडीशी साईडला काढून ठेवली होती स्टार्टिंगलाच, तर ती पण टाकणार आहे आणि शिजलेली आणि प्लस ते पाणी पण टाकणार आहे डाळीचं उरलेलं. तरी ते मी साईडला लगेचच माझी आमटीसाठी जो काय मसाला होता मी सगळा लाईट आल्यानंतर लगेच ग्राइंड करून घेतला आणि लगेचच म्हटलं की आमटीची जी फोडणी आहे स्टार्टिंगचं तर ते करून घ्यावं. आणि त्यानंतर झालं असं की मला असं वाटलं का थोडीशी आमटी जास्त करावीत का तर मग मी नंतर ना जे काही पातेलं घेतलं होतं घाई गडबडीमध्ये तर मग ते थोडंसं कमी वाटत होतं मला, कारण की ज्या दिवशी आपण सण करतो तर त्या दिवशी हा स्वयंपाक खायला एवढा खास लागत नाही जितका आपल्याला दुसऱ्या दिवशी आवडतो. तर त्यासाठी म्हणून मग मी थोडीशी आमटी वाढवण्याचा विचार केला आणि आमची इथं आमटी भरपूर आवडते सगळ्यांनाच, तर त्यासाठी मग म्हटलं की थोडीशी कमीच वाटली होती मला, तर त्यामुळं तर इथे मी एवढे असे मसाले टाकलेले आहेत. तर ह्याच्यामध्ये जास्त काही नाही आहे. तर मी इथे
जे आपण काय झालं म्हणजे पातेलं मी चेंज केलं थोडंसं आणि मग फोडणीसाठी पुन्हा हे मसाले जे राहिले होते मी त्या पातेल्यामध्ये न टाकता मी दुसरं जे पातेलं घेणार होते मग त्यामध्येच थोडंसं तेल टाकून त्यामध्ये मसाले मस्त फ्राय करून घेतले. त्यामध्ये मग ते आमटीचं सगळं ओतलं होतं. तर आपले घरगुतीच मसाले होते, म्हणजे आंबारी मसाला, लाल तिखट, धणे पावडर, हळद वगैरे आणि घरचा थोडासा एक मसाला होता तर तो होता, बाकी दुसरं काहीच नव्हतं. तर इथे डाळ वगैरे झाली आहे आणि इथे मी त्याच्यामध्ये टाकण्यासाठी थोडंसं आपलं सूट विलायची आणि जायफळ ॲड केलेलं आहे. जायफळाशिवाय पण पोळ्या अधुऱ्याच असतात, तर त्यासाठी मी अगोदर लक्ष देऊन मी जायफळ ॲड केलं त्यामध्ये, जेणेकरून काही ना पोळ्या खाल्ल्यानंतर पोट वगैरे पण दुखतं, तर तो काय प्रॉब्लेम म्हणजे असं पोट वगैरे काही दुखत नाही आणि पोळ्या पण एकदम सॉफ्ट राहतात दुसऱ्या दिवशीपर्यंत पण ताज्या, म्हणजे ज्या दिवशी केल्या तशाच दिसतात त्या पोळ्या पण आणि खायला एकदम टेस्टी लागतात. आणि तसं जर बिना जायफळाचे जर केल्या तर त्या पोळ्यांची एक टेस्ट वेगळी लागते आणि अशी वेगळी लागते. तर इथे माझे भजे पण झालेले आहेत आणि तर इथे थोडेसे मी नैवेद्य करते 3-4, तर घरच्या देवासाठी तुळशी वगैरेसाठी असं थोडेसं आज 2-3च केलेत फक्त. तर एवढे असे 2-3-4 निवद बनवले आणि थोडेसे 2-3 अशा पोळ्या पण बनवून घेतल्या, कारण की मग आपण जे बैल येणार आहेत त्यांना ओवाळल्यानंतर मग देण्यासाठी. तर इथे 2-3 नैवेद्य पण असे बनवून घेतले, मोठाल्या पण पोळ्या ज्या आपण करतो आपण तशाच.
तर आता वाजले इव्हिनिंगचे 4, 4:30चा टायमिंग झाला आहे आणि आता मी चहा बनवत होते. तर इकडे पहा सारा कशी डोकती, <laughs> तिला पण नवीन वाटतंय आज, कारण की बऱ्याच दिवसानंतर मी असं लॉगिंगला स्टार्ट केले ना, तर मी असं मोबाईलवरती धरते आणि त्याच्यामध्ये बोलते, तर तिला ते वेगळं वाटतंय. तर इथं चाललंय मॅडमचं कुरडई खाण्याचं काम. हाय कर पिलू, हाय कर, हाय. <laughs> आणि तर मगाशी कसं माझा सगळा स्वयंपाक वगैरे झाला होता, फक्त मी आता पोळ्या वगैरे ठेवलेल्या आहेत, म्हटलं जेवणाच्या अगोदर थोड्या वेळ अगोदर मग बनवन. आणि आता फक्त नैवेद्याचे बनवल्यात, जे आपण बैल वगैरे येतील त्यांना ओवाळताना मग आपल्याला नैवेद्य दाखवावं लागेल, तर त्यासाठी मग मी 3-4 पोळ्या बनवल्यात आणि घरच्या देवांचं फक्त नैवेद्य ते 2-3 नैवेद्य बनवलेत फक्त. आणि तर इथं सगळं रेडी झालेलं आहे. तर मग अशी गुळवणी वगैरे लगेच केले, म्हटलं ते नंतर मग जेवायच्या वेळेस मग करायचं म्हटल्यावर. तर सगळा स्वयंपाक झालेला आहे आणि इकडं आहे. तर सकाळी मी वेगळा स्वयंपाक बनवला होता आणि आत्ताचा वेगळा. तर इथे आहे आमटी, इकडच्या भागात सार म्हणतात, आणि इथं आहे गुळवणी आणि त्याच्यानंतर भजे पण बनवून ठेवलेत आणि पोळ्याला फक्त.
तर इथे मस्त असे बैल सजून वगैरे निघालेत. आणि बैलपोळ्याच्या दिवशी जे काही आपल्या म्हणजे बैलावरती प्रेम असतं ते सगळं त्या पेंटिंग थ्रू दिसून येत असतं सगळ्यांचंच. तर सगळे असे मस्त छान छान नाव वगैरे टाकत असतात. तर मग स्वयंपाक वगैरे आवरलं, बऱ्याच टाईम मी रेस्ट केल्यानंतर मग बैल वगैरे निघाले. तर ह्या वेळेस मी जितक्या लवकर घाईगडबडीने आवरलं तर तितकेच सगळ्या गोष्टी लेट लेट होत होत्या. म्हणजे बैल वगैरे लेट निघाले, त्यानंतरची मी घरची जी तयारी आहे ती मी नंतर लेट केली, मग आवरलं. तर अशा पद्धतीने मी इथे पण घरचे जे बैल दिलेले होते मातीचे तर ते आमच्या इकडे अजून पण देतात. तर मग त्यासाठी कलर करून घेते आणि इथे मी रेडी झाले होते त्यानंतर. तर अशा पद्धतीने सिंपल सोबर असा लुक होता, जास्त काहीच नव्हतं केलं, साडी घातली होती सिंपल असं.
लागलं नाही का अगरबत्ती?
तर इथे बैल वगैरे आलेले आहेत.
मला असं वाटतंय गहू खाली टाकावं आधी आहे ना.
गहू मदान खालीच ठेवावं लागतं. आधी कुंकू लावून घेऊ, मदन ठेव. मग चुका ते नाही थांबले तुम्हाला.
आम्ही फार पुढून आलो, पण भाऊचा बैल होता मग बाहेर.
हा, भाऊ थांबलेले.
कोणाचा? हा, भाऊनी तिकडे तिकडे न्यायचा होता भाऊला तिकडे.
आणला होता ना मग तुम्हाला इकडे काढून दिलं.
गणपती.
भाऊ म्हण नाही, मी इकडून येतो. म्हणलं झालं.
हा, भाऊला गणपती चौकात घालायचा होता.
दोघांना.
बस बस बस, बस, लय झाली.
खाऊ द्या आजचे दिवस त्यांना.
हा. आपला आला असता,
बैल आधीच लय जोरात ते म्हणून.
आपला बैल आला असता.
आमचा आला असता, मी जर असतो ना माझ
मला आला असता, पण तिला गर्दी असली ना, गर्दीत बैल
पण म्हणलं नको आता.
तो बी आला असं, फक्त ते केस होतो तो नसता आला.
बिकते.
तो पुढं उड्या मारत होता म्हणून
हा, मग सगळं तिथं करायला
त्याच्या अंगावर उडी मारली.
सोड सोड सोड.
पाया पडले.
आणि आता ताट घेऊन त्यांना गंध लाव.
तर त्या बैलांची पूजा झाल्यानंतर मी आपले जे कलर केले छोटेसे बैल होते तर ते मी ते देवासमोर पाटावरती असे मांडून घेतले. त्यानंतर त्यांची छोटीशी पटकन अशी पूजा वगैरे केली आणि ह्यामधला एकच बैल राहिला, कारण की एक फुटला श्रीषाकडून, तर त्यामुळे हा एकच
तर अशा पद्धतीने आजचा दिवस गेला आणि आजचा या वर्षीचा बैलपोळा थोडासा खास झाला आहे, कारण की मागच्या बैलपोळ्याच्या वेळेस आम्हाला काही जास्त करायचं नव्हतं आणि यावेळेस सगळा सेलिब्रेट पण करायचा होता. त्यामुळं मग सगळ्या गोष्टी केल्या जशा असतात बैलपोळ्याच्या वेळेस तशा. तर I hope की तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल. आजचा व्लॉग आवडल्यास व्हिडिओला एक लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया मग अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय. पिलू बाय बाय कर का. बाय.